नमस्कार माझ्या प्रिय खवय्यांनो, रेणूज नागपुरी तडक्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोप्या सोपा झटपट बनवणारा नाश्ता. त्यासाठी लागणारं साहित्य आहे धुवून बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेला सांबार, किसलेला गाजर. साधारणतः या वाटीच्या मापाने 2 वाट्या पीठ गव्हाचे, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ आणि अर्धी वाटी बाजराचे पीठ. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायला लागणारे इंग्रेडियंट्स आहेत लाल तिखट, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं, कोणाला कमी जास्त, हळद, थोडा ओवा, थोडेसे जिरे, थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडं दही घालायचं. या सर्व साहित्यामध्ये आपण बेसनसुद्धा चवीपुरतं घेऊ शकतो, पण बेसनाचं असं आहे कोणाला त्रास होतो, पचायला कठीण जातं, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या प्रकृतीप्रमाणे त्यात 2 चमचे बेसन ॲड करायचं असल्यास घेऊ शकता, पण मी इथे घेतलेलं नाही. यानंतर आपल्याला करायचे काय, तर हे सगळं एकत्र करून मिश्रण तयार करायचं आहे. बाजराचं पीठ, ज्वारीचं पीठ, कणकेचं पीठ, त्यात ही बारीक चिरलेली पालक, बारीक चिरलेली मेथी आणि किसलेला गाजर, शिवाय सांबार. आजकाल लहान मुलं भाजीपाला खायला बघत नाही, हिरव्या भाज्या तर नकोच असतात. त्यामुळे हा पदार्थ बनवल्यावर तुम्हालाही कळेल की किती आवडीने सगळे खातात. कोणाला कळणार पण नाही यात किती प्रमाणात भाजी खाल्ल्या गेलेली आहे आपल्याला. तसेच जिरे,
हळद, लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि दही हे सगळं यात ॲड करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं.
यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. छान थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करायचं आहे. आपल्या डोस्याच्या बॅटरप्रमाणे आपल्याला थोडं पातळसर भिजवून घ्यायचं आहे. अगदी डोस्याच्या बॅटर इतकंच आपल्याला पातळ भिजवायचं आहे. हे बघा, याप्रमाणे हे भिजल्या गेले आहे. माझे पदार्थ साधे, सोपी, जास्त मसाले न वापरलेले, पोटाला त्रास न होणारे असेच असतात. बघा, दिसायलाच किती सुंदर दिसत आहे हे बॅटर. ह्याचे धिरडे तर अप्रतिम लागतात. आता आपण हे थोड्या वेळ, जवळपास 10 एक मिनटं याला रेस्ट देऊया, जेणेकरून आपले टाकलेले पीठ हे चांगले फुलून येतील. यात कुठलाही सोडा किंवा इनो वगैरे टाकायची गरज नाही आहे, ते असेच छान होतील. आपले हे बॅटर असे फुलून एकदम मस्त धिरडे बनवण्यास तयार झालेले आहे. चला तर आपण आता धिरडे बनवूया. तवा पण छान गरम झालेला आहे. ह्याच्यावर थोडी आपण तेलाची परत टाकूया, खाली लागू नये म्हणून थोडे तेल पसरवायचे आणि याप्रमाणे हे बॅटर याच्यावर पसरवून घ्यायचं.
शक्यतोवर पातळ पसरवण्याचा प्रयत्न करायचा. याच्यात भाज्या असल्यामुळे थोडा जाडसरच होणार आहे, पण शक्यतोवर याला पातळ करण्याचा प्रयत्न करायचा. याला आपण थोडं झाकवून शिजवून देऊ. झाकल्यामुळे कसं हा पटकन शिजल्या जाईल. तर बघा किती सुंदर दिसतोय ना, हिरवा, पिवळा, लाल. याच्या कडा थोड्याशा उचलून घ्यायच्या. आता आपण याला पलटवून घेऊया. बघा कसा मस्त झालाय ना. शक्यतोवर थोडा कडक करायचा प्रयत्न करायचा, कारण पिठामुळे हा ढिला होईल, तर आपण याला थोडासा कडक शिजवून घ्यायचा. छान दिसतोय ना. ही नाश्त्याची प्लेट कशी मस्त दिसायला पण छान दिसते आणि बघितल्याबरोबर कोणालाही खाण्याची इच्छा होईलच. ही दह्यावर थोडी भुरभुरली दिसते आहे ना साखर, हां ती पिठी साखर आहे. आमच्या साहेबांना ना काही गोड दही असलं तरी त्यात साखरेची गरज असतेच, पाहिजेच असते. त्याप्रमाणे मी साखर घातली आहे. कोणाला नको असेल तर नाही घालायची, आपल्या इच्छेप्रमाणे. किती छान दिसते आपली डिश नाश्त्याची. आहा मस्त, पाहूनच खायची इच्छा होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी डिश आवडली असेल तर तुम्ही लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं.